नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो कर्मचाऱ्यांकरता करता है। एक मोठी खुशखबर कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस मार्चच्या संध्याकाळी मिळेल गुड न्यूज किमान वेतन वाढणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तेव्हा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर मित्रांनो कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस मार्चच्या संध्याकाळी मिळेल आनंदाची बातमी डी ए बाबत नवीन अपडेट आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांना होळीची भेट अगोदरच मिळालेली आहे केंद्र सरकारने त्यांच्या महागाई भत्त्यात पन्नास टक्क्यांनी वाढ केली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्यांची अंमलबजावणी करण्यात आली आता ते मार्च अखेर थकबाकीसह दिले जाईल ए आय सी पी आय निर्देशांकाचे नवीन आकडे अठ्ठावीस मार्चच्या संध्याकाळी येतील कारण एकोणतीस मार्च हा गुड फ्रायडे नंतर शनिवार रविवार आहे कामगार ब्युरो फक्त अठ्ठावीस मार्च रोजी रिलीज करेल अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना आणखी एक आनंदाची बातमी मिळणार में आहे महागाई भत्त्याचा अधिक वाढेल कारण पन्नास टक्के महागाई भत्ता असेल तर तो शून्य करण्याचा नियम करण्यात आला होता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचे गणित दोन हजार चोवीसमध्ये मध्ये बदलणार आहे प्रत्यक्षात एक जानेवारी पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याचे चित्र स्पष्ट झाले आहे कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डी ए मिळणार आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के मागाय भत्ता मिळणार आहे नियमानुसार पन्नास टक्के मागाय भत्ता मिळाल्यावर तो मूळ वेतनात जोडला जाईल आणि त्याची गणना सुन्यापासून सुरू होईल मात्र सरकारने याबाबत अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिले नाही याचा अर्थ मागाई भत्त्याची गणना केवळ पन्नास टक्केच होईल दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना सरकारने मागाई भत्ता शून्यावर आणला होता नियमानुसार मागाय भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत पोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि कर्मचाऱ्यांना भत्ता म्हणून मिळणाऱ्या पैशानुसार मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात पन्नास टक्के जोडला जाईल मागाई भत्ता शून्य का जातो पहा मित्रांनो जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डी ए मूळ वेतना जोडला जातो कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा शंभर टक्के डी ए मूळ पगार जोडला जावा असे नियम सांगत असले तरी तसे होत नाही असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे आर्थिक परिस्थिती अडचणीत येते मात्र हे दोन हजार सोळा साली करण्यात आले यापूर्वी दोन हजार सहामध्ये सहावी वेतन श्रेणी लागू झाली तेव्हा पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत एकशे सत्त्याऐंशी टक्के भत्ता दिला जात होता संपूर्ण डी ए मूळ वेतनात विलीन करण्यात आला त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक हा एक पॉईंट होता मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील तयार झाला मात्र ते पोचवण्यासाठी तीन वर्ष लागली होती दोन हजार सहामध्ये सहाव्या वेतन आयोगादरम्यान एक जानेवारी दोन हजार सहापासून नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली होती परंतु त्याची अधिसूचना चोवीस मार्च दोन हजार नऊ रोजी जारी करण्यात आली होती या विलंबामुळे एकोणचाळीस ते बेचाळीस महिन्याची डी एची थकबाकी शासनाकडे अदा करण्यात आली दोन हजार आठ नऊ दोन हजार नऊ दहा आणि दोन हजार दहा अकरा या तीन आर्थिक वर्षामध्ये तीन हप्ते नवीन वेतन ही तयार करण्यात आली पाचव्या वेतन श्रेणी हा आठ हजार ते तेरा हजार पाचशे मदे हजार वर रुपये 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 अशा एकूण पगार हा वेतन समक वेतन समकक्ष श्रेणी ते शंभर अधिक निश्चित करण्यात आली होती पाच हजार चारशे ग्रेट पे सहाव्या वेतन श्रेणीत हा पगार पंधरा हजार सहाशे ते चौपनशे रुपये अधिक एकवीस हजार रुपये आणि एक जानेवारी दोन हजार नऊ रोजी बावीसशे सव्वीस रुपयाचा सोळा टक्के टी ए जोडल्यानंतर एकूण पगार तेवीस हजार दोनशे सव्वीस रुपये निश्चित करण्यात आला होता तज्ञांच्या मते नवीन मागाय भत्ता जुलै मध्ये मोजला मोजला जाईल कारण सरकार वर्षातून दोनदाच मागाई भत्ता, दोन भत्ता वाढवते जानेवारीची मंजुरी मार्चमध्ये मिळाली आता पुढील दुरुस्ती जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे अशा परिस्थितीत मागाई भत्ता केवळ विलीन केला जाईल आणि तो शून्यातून मोजला जाईल याचा अर्थ एस सी पी आय निर्देशांक जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंत ठरवेल की मागाय चार टक्क्यांनी वाढण्याची अपेक्षा आहे हे परिस्थिती स्पष्ट होताच कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात पन्नास टक्के मागे भत्ता जोडला जाईल तर मित्रांनो यानंतरची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह सह तोपर्यंत धन्यवाद